नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बा विठ्ठला दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे, बळीराजा सुखी होऊ दे. तुकाराम बाबांचे विठ्ठलाला साकडे. निंबोणी ते चिकलगी भुयार दिंडीचे जोरात स्वागत. सांगली व सोलापूर जिल्ह्यातील जत असो किंवा मंगळवेढा, दुष्काळाचा कलंक आजही पुसला गेला नाही हे दुर्दैव. कायम निसर्गाशी दोन हात करणाऱ्या या दुष्काळग्रस्तांचं आयुष्य बदलून टाक बा विठ्ठला. दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे, पीक पाणी जोरात पिकू दे, हीच विठ्ठल चरणी प्रार्थना करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी विठ्ठलाला आषाढी एकादशीला साकडे घातले. सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीला निंबोणी ते चिकलगी भुयार मठात दिंडीचे आगमन झाले. दिंडी भुयार मठात येताच संपूर्ण परिसर विठुनामाच्या गजराने दणदणून गेला. हबप तुकाराम बाबा महाराज यांच्यासह विठ्ठल भक्तांनी दिंडीचे स्वागत केले.
तुकाराम बाबा महाराज की
यावेळी अमृत पाटील, वास्तुविशारद सरिता लिंगायत, रामलिंग मेडिकल, काशीराम चौगले, अप्पू मलाबादी, राजू चौगले, शिवराय हाताळी, भारत खांडेकर, संतोष चेळेकर, महेश भोसले, लिंगायत साठे महाराज, श्री शिरशेल कुंभार, मलेशा हाताळी, अवताडे महाराज, गंगास्वामी आदी उपस्थित होते. यावेळी हबप तुकाराम बाबा यांनी भक्तांशी संवाद साधला तसेच विठुरायाला साकडे घातले. कायमस्वरूपी दुष्काळ तालुका असलेला जत तालुक्यातील जनतेला आजही पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. जत पूर्व भागातील जनता पाणी द्या, नाहीतर कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या अशी मागणी करत आहे. पाण्यासाठी अनेकांनी रक्तदान केले आहे. जतचा दुष्काळ हटवण्यासाठी विठ्ठलाने आशीर्वाद द्यावेत. शासन व प्रशासनाने म्हैसाळचे पाणी जतच्या प्रत्येक गावात गेले पाहिजे यासाठी नियोजन आखावे. येत्या 22 जुलैपर्यंत माडगेळ ते अंकलीचे काम मार्गी न लागल्यास 23 जुलैपासून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तुकाराम बाबा यांनी दिला आहे. TV news Marathi वाहिनीचे कार्यकारी संपादक नईम चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
चिखली भुयारमध्ये सालाबादप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगाची भेटीची आस मनामन धरून निंबोणी ते चिखली भुयार ही पायदिंडी अनेक वर्षाची परंपरा सातत्यपूर्वक चालू आहे. याच दिंडीच्या माध्यमातून पंढरीच्या पांडुरंगाला एक साकडं घालण्यात येते की दुष्काळ संपून पाऊस चांगला पडावा, हे शेतकरी बळीराजा समाधानी व्हावं, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करून येणाऱ्या काळामध्ये सुख समृद्धी आणि भरभराटी जावं अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना. ही सर्व वारकरी मंडळी याच देही याच राजा पांडुरंगाची आस मनामध्ये लागून तुमच्या आमच्या मना वर्तणुकीवर परिवर्तन होऊन जे तुमच्या आमच्यावर जे मोठं संकट दुष्काळाचं होतं हे सातत्यपूर्वक अनेक वर्षापासून आहे, ते दुष्काळ नाहीच होऊन सुकाळ निर्माण व्हावा ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. बोला पुंडलिक ज्ञानदेव.
पंढरीनाथ महाराज की जय. गुरु बागडे महाराज की जय. पंढरीचा हा सुंदर सोहळा ह्याच देही ह्याच डोळा बघायला भेटतो. आणि हे सर्व बालक मंडळी, तू चालत आलास? कोण कोण आला? जोरात जोरात. कोण कोण? कोण मम्मी आला? बरं. पांडुरंगाच्या भेटीची ओढ मनामध्ये निर्माण झाली. आणि तू कीर्तन करतो, भजन तुला येतं, गाणं अभंग म्हणता येतं? अभंग म्हणता येतं? म्हणतोयस? अरे वा, मन मग मन बघू, उभारून मन ये. हा, मन बघू इथं मायापाशी. हा, इथे. हा, मन मन. हा, मन मन. हा.
टाळी वाजवून, टाळी वाजवून, टाळी वाजवून, टाळी वाजवून.
हा, बस बस. हा, मन मन मन.
वीर आणि सूर.
बघा, सुंदर अशा पद्धतीनं शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा, अशा पद्धतीने सुंदर गीत ह्या मुलाने म्हणले. खरोखरच येणाऱ्या काळामध्ये भक्तिमय वातावरणासाठी आध्यात्मिक ज्ञानाची गरज असल्याचं पुन्हा एकदा दिसून येतं. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.